मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
या वारकरी संप्रदायामध्ये दोन मुस्लिम समाजामधील संत होऊन गेले. एकाचं नाव आहे संत कबीर आणि एकाचं नाव आहे संत कमाल. देवाचं दिवसभर भजन करायचे आणि दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, रात्र न कळे दिवस न कळे. मायबाप दिवस न रात्रभर त्या देवाचं नामचिंतन त्या कमालानं आणि त्या कबीरानं करावं. मायबाप, एक दिवशीची घटना अशी घडली की कमाल 10-12 वर्षाचं लेकरू आहे आणि कबीरासोबत म्हणजे बापासोबत कमाल नावाचं पोरग भजन करताय. पण भजन करत असताना कमाल काही कारणामुळे घराच्या बाहेर पडला आणि घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर ज्ञानोबा रायाची दिंडी आपल्या घराकडे येते, काही वारकरी आपल्या घराकडे येते. त्या लेकरानं पाहिलं आणि ते लेकरू पळत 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 कबीराकडे गेलं आणि बापाला म्हणलं, बाबा अहो बाबा, ज्ञानोबा रायाची दिंडी आपल्या घराकडे येते बाबा, बाबा ज्ञानोबा रायाच्या दिंडीचा मुक्काम आपल्या घरी आहे बाबा, अहो बाबा ज्ञानोबा रायाच्या दिंडीला आज जेवू घालायचंय, तुम्हाला कळतंय ना बाबा मी काय बोलतोय? बाबाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं माईबाप. आणि कबीरासारख्या संतांना सांगितलं, दादा दादा तू म्हणतो ते अगदी बरोबर आहे, ज्ञानोबा रायाची दिंडी दरवर्षी आपल्या घरी येत असते, आपण वारकऱ्यांना जेवू घालत असतो बघ कमाला, पण काय सांगू तुला, या वर्षी आपल्या घरामध्ये एक अन्नाचा कण देखील नाही कमाला, काय करायचं? 12 वर्षाचं लेकरू बापाच्या समोर उभा आहे बाय बाप, आणि 12 वर्षाचं लेकरू बापाला म्हणतंय, बाबा बाबा आपण लोकांकडे गेलो तर लोक आपल्याला धान्य देणार नाहीत बाबा, अ बाबा आपण समाजाकडे गेलो तर समाज आपल्याला काही देणार नाही, रायाच्या दिंडीला जेवू घालायचंय बाबा, बाबा वारकरी आपल्या घरातून उपवाशी जाता कामा नये. कबीरानं सांगितलं, कमाला काय करायचं सांग ना बेटा. एवढू एवढूसा कमाल आणि त्याच्या एवढू एवढूशा कमालाच्या डोक्यामध्ये एक विचार आला आणि कमालानं सांगितलं, बाबा बाबा जाऊ दे, आता काही नाही करायचं बाबा, लोकांकडे हात पसरायचे नाही बाबा, बाबा आता ज्ञानोबा रायाच्या वारकऱ्यांना जेवू घालण्यासाठी आपण चोरी करायची बाबा, चोरी करायची आपण. कबीरानं सांगितलं, येडाय का लेका तू, कळतंय का तुला काय म्हणतो आपण? अरे आपण चोरी करायची, गावानी पाहिलं तर गाव म्हणून दिवसभर बापलेक भजन करतात आणि संध्याकाळी चोऱ्या करतात, ढोंगी आहेत हे, ह्यांचं काय खरं आहे? अरे आपल्या कुळाला डाग लागल कबीरा, आपल्या कुळाला डाग लागल कमाला, आपल्याला चोरी करायची नाही. नाही बाबा, वारकरी तर उपाशी जाऊ द्यायचे नाही बाबा, बाबा आपल्याला जेवढं लागतं तेवढंच घ्यायचं बाबा, जास्त घ्यायचं नाही. माय बाप, एवढ्या मोठ्या कबीराच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि वारकऱ्यांना जीव घालल्या पाठीमागची तळमळ कबीरानं कमालाची पाहिली आणि कबीर कमालाच्या पाठीमागे गेला. मायबाप, 12 वर्षाचं पोरग लुटू लुटू पावलं घेऊन बापाच्या पुढे चालत आहे. आणि कमाल कबीर एवढा मोठा संत माईबाप कबीर सुद्धा त्या पोराच्या पाठीमागे चलत असताना मध्यरात्र आहे, मध्यरात्र आहे मायबाप किराणा दुकानाच्या समोर गेले आणि गेल्याच्या नंतर कमालानं सांगितलं, बाबा बाबा जेवढं लागतं तेवढंच घ्यायचंय आपल्याला. एकीकडचा दरवाजा काढला आणि कमालानं एक पाय दरवाजाच्या आत घातला आणि एक पाय दरवाजाच्या बाहेर ठेवला आणि कमाल 12 वर्षाचं पोरग एक एक वस्तू उचलून बापाच्या हातात देऊ लागला. एक एक वस्तू उचलायचा, बाबाच्या हातात द्यायचा. अरे त्या बापाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि वारकऱ्यांना जेव घालायची तळमळ त्या बापानं पाहिली आणि बाप सुद्धा एक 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 वस्तू घेऊन बाजूला ठेवत होता. मायबाप एक एक वस्तू कमालानं उचलावी आणि बाबाच्या हातात ठेवावी. तेवढ्यात मात्र आता शेवटची वस्तू उचलली कमालानं, दरवाजाच्या बाहेर मुंडकं काढलं आणि बापाच्या हातात ठेवली. तेवढ्यात दुकानदार जागा झाला आणि दुकानदारानं कमालाचा पाय पकडला. पाय पकडल्याच्या नंतर कमालानं सांगितलं, बाबा बाबा दुकानदार जागा झाला, दुकानदाराने पाय पकडला बाबा माझा. कबीरानं सांगितलं, लेका तुला सांगत होतो मी, सांगत होतो तुला, आता आपल्या कुळाला किती मोठा डाग लागल. उद्या सकाळी आपल्या दोघाला उभा गावापुढे उभा करून हे दोघं ढोंगी येत असं म्हणल्याच्या नंतर काय इज्जत राहिली आपली, सांग ना. अरे किती मोठं कुळ, अरे दिवसभर बापलेक भजन करते आणि संध्याकाळी चोऱ्या करते, तेवढा मोठा शिक्का आपल्याला लागल रे. कमालानं सांगितलं, बाबा मी तुमचा पोरगा आहे, तुम्हाला बाबा मी कधीच तुमची मान खाली होईल असं वागणार नाही आणि तुमची मान खाली होईल हे मला मान्य नाही बाबा. बाबा तुम्ही एक काम करा, तलवार आणली तुम्ही तलवार. बापानं सांगितलं, हो आणली तलवार, काय करायचंय कमाला? कमाला काय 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 कडी तोडायची आहे, काय काय कुलूप कापायचंय का कमाला, काय कापायचं, दरवाजा कापायचा आहे? कमालानं सांगितलं, मायबाप बाबा बाबा कमालानं सांगितलं, बाबा कडी नाही कापायची, कुलूप नाही कापायचं बाबा, बाबा कापायचं ते माझं आता मुंडक कापायचं. जगाच्या पाठीवर मायबाप 12 लेकरू आहे 12 वर्षाचं, आणि 12 वर्षाचं लेकरानं स्वतःच्या बापाला सांगितलं, बाबा माझं मुंडकं कापायचं. ए कमाला, येडाय का लेका कमाला, तू माझं लेकरू आहेस, माझ्या काळजाचा तुकडा आहेस रे राजा, तू तुझी कस काय तलवारीने मान कापणार नाही कमाला. नाही नाही बाबा, तुम्ही जर माझी मान कापली, माझं मुंडकं धडा वेगळं केलं ना बाबा, तर हे धड कोणा पाप्याला ओळखू येणार नाही, हे धड कोणाचं आहे म्हणून बाबा तुम्ही कापा माझं मुंडकं. आणि जगाच्या पाठीवर त्या कबीराची सुद्धा तलवार म्यानातून बाहेर पडली आणि त्या कबीरानं सुद्धा ती तलवार चालवली माईबाप, आणि ती तलवार जशी चालवली तसं त्या कमालाचं धड आणि मुंडकं वेगळं केलं मायबाप. हातामध्ये मुंडकं घेतलं कबीरानं आणि एका हातामध्ये ज्ञानोबारायाच्या दिंडीचं सामान घेतलं. ज्ञानोबारायाच्या वारकऱ्यांना तो जेवू घालायचा आहे. एका हातामध्ये सामान आहे, एका हातामध्ये कमालाचं मुंडकं आहे, आणि त्या कमालाचं मुंडकं आणि ते सामान घेऊन जगाच्या पाठीवर कबीर घराकडे निघाला मायबाप. आणि कबीराच्या बायकोनं ज्यावेळेस ते पाहिलं ना, त्यावेळेस कबीराच्या बायकोच्या डोळ्यातलं पाणी आवरत नव्हतं. कबीराच्या बायकोने सांगितलंय, धनी धनी हे काय केलं धनी तुम्ही? धनी स्वतःच्या लेकराचं मुंडकं कापून आणताना तुम्हाला काही वाटलं नाही का धनी? कबीरानं सांगितलं, हे बघ, दुःख सगळं नंतर बघू, आधी हे मुंडकं घे, त्या पलंगावरती ठेव आणि त्या पलंगावरती धोतर पांघरून घाल ह्या मुंडक्यावर, आणि हे घे सामान, ज्ञानोबा रायाचे वारकरी आता येणार आहेत आणि ज्ञानोबा रायाच्या वारकऱ्याच्या दिंडीला जेवू घालायचं आहे, आणि जेवू घातल्याच्या नंतर आता आपण आपलं दुःख भोगायचंय मायबा. सांगा ना आया हो, कोणती माय स्वतःच्या लेकराचं मुंडकं पलंगावर ठेवून ज्ञानोबा रायाच्या वारकऱ्यासाठी जेवू घालणार आहे? सांगा ना. अरे माय म्हणजे का चुलती नसते दादा, माय म्हणजे आत्या नसते दादा, माय म्हणजे मावशी नसते, माय म्हणजे का आजी असते? नाही ना दादा, माय ही माय असते बघा. जगाच्या पाठीवर आईसारखं प्रेम कोणी करायचं नाही, जगाच्या पाठीवर आईसारखं प्रेम कोणी करायचं नाही दादा. एक सांगू, अरे पोरांनो, अरे आपल्याला ठेस लागली ना तर आपण किती मोठ्याने ओरडतो, पण ज्यावेळेस ईदभर पोट कापून आपल्याला जन्म द्यायचा असतो त्यावेळेस जगाच्या पाठीवर आई आपल्याला जन्म देत असते. अरे तुमचे चेहरे पाहिल्याच्या नंतर लाखो माणसं तुमच्या प्रेमात पडतील, पण तुमचा चेहरा न पाहता 9 महिने 9 दिवस जी तुमच्यावर पोटातच प्रेम करत असते तिला माय असते. अरे जगाच्या पाठीवर कमालाच्या आईनं पाहिलं त्या कमालाला आणि पाहिल्याच्या नंतर पलंगावरती स्वतःच्या लेकराचं मुंडकं ठेवलं आणि त्याच्यावर धोतर पांघरून घातलं मायबाप. तोपर्यंत या दुकानदारानं हे धड उचललं आणि धड उचलून ज्या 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 दिशेने दिंडी जाणार होती त्याच रस्त्यावरती ते धड एका सुळाला बांधलं. इथून धड बांधलेलं आहे, असे हात खाली सोडलेले आहेत, मुंडकं नाही त्या धडाला मायबाप. आणि आता ज्ञानोबारायाची दिंडी निघणार आहे. ज्ञानोबारायाच्या दिंडीमध्ये कबीरानं ज्ञानोबारायाच्या दिंडीला जेव घातलं आणि जेव घातल्याच्या नंतर कबीरानं ज्ञानोबा रायाच्या दिंडीला वाट लावण्यासाठी घरातून बाहेर कबीर निघाले. जसे घरातून बाहेर निघाले तशी वाट वाट निघाली होती त्या दिंडीची. आणि जशी दिंडी निघाली तशी त्या सुळाच्या समोर येऊन दिंडी आली होती. आणि समोर येता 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 कबीर सुद्धा त्या दिंडीमध्ये चालत होते. कबीराचा एका वारकऱ्यानं खांदा दाबला आणि त्या वारकऱ्यानं कबीराला सांगितलं, ए कबीरा, ए कबीरा, अरे हे धड कोणाचं आहे रे कबीरा, अरे हे धड कोणाचं आहे, अरे ह्या धडाला मुंडकं नसताना सुद्धा वारकऱ्याच्या दिंडीला हे धड जे हरी घालताय, कोणाचं धड आहे हे कबीरा? कबीरानं पाहिलं माईबाप, कबीरानं पाहिल्याच्या नंतर कबीराच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्या बाबाला सांगितलं, बाबा जा, तुम्हाला पुढे जायचंय बाबा, तुमच्या पायामध्ये चप्पल नाही बाबा, तुम्ही कशाला थांबताय? नाही नाही कबीरा, हे धड जर असेल, या धडाचं मुंडकं असेल तर मी या धडाला जिवंत करल. कबीराच्या कानावर गोष्ट गेली आणि कबीर पळतच घरी गेला. पलंगावरचं मुंडकं उचलून आणलं मायबाप आणि ते मुंडकं त्या बाबाच्या पायावर ठेवलं. त्याच वारकऱ्या बाबानं ते मुंडकं घेतलं आणि सुळावर दिलेल्या कमालाच्या धडावर ठेवलं आणि जगाच्या पाठीवर त्या कमालाला जिवंत केलं. ही माझ्या वारकरी संप्रदायाची ताकद आहे. विठ्ठला, ही माझ्या वारकरी संप्रदायाची ताकद आहे मायबाप. लोक म्हणतात महाराज त्याच्या गुणाचं गुणानुवाद आम्ही आवडीनं गायला तयार आहे, पण फायदा काय सांगा? तर हा फायदा आहे मायबाप. जगाच्या पाठीवर कबीरानं देवाच्या गुणाचं गुणानुवाद बाबा आवडीनं गायलं तर त्याच्या पोराला कमालाला मेलेला पोरगा जिवंत केला माझ्या देवानं, मेलेला पोरगा जिवंत केला. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा देवाच्या गुणाचं गुणानुवाद आवडीनं गात होते, पण आवडीनं गात असताना जगद्गुरु तुकोबाराय देवाला कधी विसरले नाही. त्याच देवानं सांगितलं, तुकोबाराय अहो तुम्ही म्हणताय ना तुकोबाराय, तर तुम्हाला मी ते दान द्यायला तयार आहे की तुम्ही मला विसरणार नाही, पण हे दान जर तुम्हाला मी दिलं तर तुम्ही काय कराल?
बघा, दुसऱ्या चरणाच्या भावापर्यंत मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आता वेळ किती झाला? 9:15 झाले, 9:30 झाले. बापरे, माझा वेळ किती आहे? 7 ते 9 आहे ना. सुरू कितीला झालं होतं? 8ला झालं होतं का? कितीला संपवू? 10ला? बाबा कितीला संपवू? तुमची आज्ञा, तुम्ही म्हणाल त्यावेळेस. बाबा एका कीर्तनात मी असंच म्हणलं, कवर चालू द्यायचं. पाठीमागून एक म्हातारा उठलं आणि मला म्हणतोय, चालू दे चालू दे उजाडूस तर. बरोबर आहे की नाही? एक 20 मिनिटं घेऊ तुमची अजून, 15 ते 20 मिनिटं घेऊ मी तुमची अजून. जागरचा दिवस आहे, ऐका लक्ष देऊ. जगद्गुरु तुकोबाराय तिसऱ्या चरणाकडे जातात आणि तिसऱ्या चरणाकडे जात असताना जगद्गुरु तुकोबाराय देवाला म्हणतात, देवा मला धन नको, देवा मला मुक्ती नको, देवा मला संपदा नको, मग काय पाहिजे? देवा मला संग पाहिजे. संघ फार महत्वाचा आहे दादा. किती महत्वाचा आहे, किती महत्वाचा आहे संघ सांगू तुम्हाला, ऐका लक्ष देऊ.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.